स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टाने मोठा निर्णय दिलाय. आगामी चार महिन्यात निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे तब्बल तीन ते साडेतीन वर्षापासून रखडलेल्या निवडणुकींना ग्रीन सिग्नल मिळाला आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या जिल्हा परिषद नगरपालिकेतील पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर निवडणुका वेळेत घेणे शक्य नसल्याने शासनाने प्रशासकांची नियुक्ती केली होती. प्रशासक नेमल्यानंतर यवतमाळ, वणी, घाटंजी, पांढरकवडा, दारव्हा, दिग्रस, आर्णी, पुसद, उमरखेड आणि नेर या नगरपालिकांची निवडणूक साधारणतः सहा महिन्यात घेणे अपेक्षित आहे. परंतु नेर वगळता यातील आठ नगरपालिकांचा कार्यकाळ संपून जवळपास तीन ते साडेतीन वर्षाचा कालावधी लोटला, तर नेर नगरपालिकेचा कार्यकाळ संपून वर्ष होत आहे. असे असताना देखील निवडणुका जाहीर झाल्या नाहीत. मध्यंतरी शासनाने प्रभाग रचना आणि आरक्षण काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार प्रक्रिया प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आली. दरम्यान राज्यात नाट्यमय घडामोडी घडून उद्धव ठाकरे सरकार कोसळले. शिंदे सरकार विराजमान झाल्यानंतर नगराध्यक्ष जनतेतून निवडून देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर निवडणुका जाहीर होईल अशी अपेक्षा होती. मात्र ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणुका लांबणीवर गेल्यात. त्यानंतर अडीच वर्षाचा कालावधी लोटून देखील निवडणुकांबाबत कुठलेही नियोजन झाले नाही. अशा स्थितीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे वेध राजकीय पक्षांना लागले होते. मात्र राज्यात फडणवीस सरकार आल्यानंतरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही. दरम्यान मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मोठा निर्णय दिलाय. तसेच येत्या चार आठवड्यात निवडणुकांबाबत अधिसूचना जारी करून पुढील चार महिन्यात निवडणुका घेण्याचे निर्देश निवडणूक आयोगाला दिले आहेत. या निर्णयामुळे जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांचा मार्ग सुकर झालाय. शिवाय या निर्णयामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, नगरसेवक, सभापती पदांचे पूर्ववैभव परतणार आहेत. यामुळे राजकीय नेत्यांसह कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित आल्या आहेत.